लाडकी बहीण योजना आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये लाडकी बहन योजना बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूं ये लाडकी बहन योजना कभी भी बंद नहीं होगी. मी आपल्याला सांगू इच्छितो, परवाच कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री devendra fadnasvis यांच्या मार्गदर्शनाखाली आपण कॅबिनेटमध्ये एक निर्णय घेतला, नवीन गृहनिर्माण धोरण जाहीर केलं. या नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये परवडणारी घरं, परवडणारी भाड्याची घरं आणि नोकरदार माझ्या लाडक्या बहिणी, शिक्षक, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, गिरणी कामगार आणि औद्योगिक कामगार देखील जे नोकरी करतात त्यांना देखील त्या घरांमध्ये सवलतीची घरं मिळाली पाहिजे, हा आपण त्यामध्ये आपण निर्णय घेतला. आणि म्हणून या मुंबईमध्ये ज्या झोपडपट्ट्या रखडलेल्या आहेत, जे म्हाडाचे इमारती त्यांचं अनेक वर्ष रखडलेले प्रकल्प आहेत, हे प्रकल्प पुढे नेण्यासाठी आपल्या सरकारने निर्णय घेतला आहे. आणि म्हणून फक्त आता एस आर ए म्हाडा नाही तर M M R D A, B M C, CIDCO, M I D C, M S R D C, Mahapreet या सगळ्या सरकारी प्राधिकरणाला आपण यामध्ये सामील करून घेतलेला आहे. आणि म्हणून मगाशी रवींद्र वायकरजी म्हणाले की या ठिकाणी टोल ना लाडकी बहीण योजना आपण केली. मी लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो, कोणी किती काही म्हटलं, कोई भी विपक्ष वाले कहेंगे कि ये लाडकी बहन योजना बंद हो जाएगी, लेकिन मैं कहता हूं ये लाडकी बहन योजना कभी भी बंद नहीं होगी. लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. विरोधी पक्षाने किती आदळआपट केली तरी सुद्धा ही लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, ती कायम सुरू राहणार, हा ती कायम सुरू राहणार हा शब्द आमचा आहे. निवडणुकीमध्ये जे जे आम्ही शब्द दिलेले आहेत, मग लाडकी बहीण योजना असेल, लेक लाडकी लखपती असेल, मुलींचं मोफत शिक्षण असेल, शेतकऱ्यांना न्याय देणं असेल, या सगळ्या सगळ्या ज्या काही योजना आम्ही जाहीर केल्या त्या आम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आमचं सरकार प्रिंटिंग मिस्टेक वाला सरकार नाही. मागच्या वेळेस एका सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांनी लाईट बिल माफ केलं, वीज बिल माफ केलं, घोषणा केली, निवडून आले. निवडून आल्यावर लगेच दुसऱ्या दिवसापासून विजेची बिलं पाठवली. बोले निवडणुकीमध्ये जे सगळं वचन दिलेलं असतं ते सगळं पाळायचं नसतं, प्रिंटिंग मिस्टेक झाली असेल, अशी प्रिंटिंग मिस्टेक करणारे आम्ही नाही, दिलेला शब्द पाळणारे आपली महायुती सरकार आहे. आणि म्हणून महायुती सरकारने अनेक निर्णय आपण घेतले. टोल नाक्याचा निर्णय पण घेतला, मुंबई एंट्री पॉइंट सगळे खुले करून टाकले, अशा प्रकारचे अनेक निर्णय आपण घेतले.
आज मुंबईमध्ये मी आताच एका सिद्धेश कदम याने एक मोठं उद्यान बांधलंय, दहा चौदा बारा एकर मधलं एवढा मोठा उद्यान, त्या ठिकाणी त्याचं उद्घाटन मी करून आलो. हे लोकांसाठी आहे. शेवट शेवटी काय, हे प्रदूषण कमी करणं, हे असं ऑक्सिजन पार्क तयार करणं, मुंबईतले रस्ते.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी लाडक्या बहिणींचं महाहळदी कुंकू आहे ना, हे आज आयोजित केलंय. मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि देवराम भोईर आपले संपूर्ण प-, आपलं भोईर परिवार गेले अनेक वर्ष या ठिकाणी सामाजिक, सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रमाचं आयोजन करत असतात आणि संपूर्ण मैदान लाडक्या बहिणींनी भरून गेलेलं आहे. मी आपल्याला धन्यवाद यासाठी देतो की लाडक्या बहिणींना मी सांगितलं होतं निवडणुकीच्या आधी की लाडकी बहीण यो-, जी आपली योजना आहे ती कायम सुरू राहणार, ती कायम आम्ही सुरू ठेवलेली आहे. आणि हेही सांगितलं होतं की सावत्र भाऊ जे तुमच्या योजनेमध्ये खोडा घालायला आले, कोर्टात गेले, त्यांना बरोबर जागा दाखवा, ती तुम्ही जागा दाखवली आणि लाडकी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना एवढी लोकप्रिय झाली, एवढी लोकप्रिय झाली, सुपरहिट झाली आणि दोनशे किती बत्तीस आमदार निवडून आले. दोनशे बत्तीस आमदार आतापर्यंत कधी निवडून आले नव्हते. सगळा इति-, ऐतिहासिक सगळा विजय आहे आणि त्याचं सगळं श्रेय माझ्या लाडक्या बहिणींना आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री म्हणून मी अडीच वर्षामध्ये अनेक प्रकल्प पुढे नेले, अनेक बंद पाडलेले महाविकास आघाडीने एक प्रकल्प त्याला चालना दिली आणि ठाण्यात देखील आपण अनेक प्रकल्प सुरू केले, मुंबईत, महाराष्ट्रात सगळीकडे. आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ योजना असेल, लाडका शेतकरी आणि ज्येष्ठांना देखील आपण योजनेमध्ये घेतलं. आणि म्हणून मग एस टीची पन्नास टक्के सवलत असू द्या, लेक लाडकी लखपती योजना असू द्या किंवा मुलींना उच्च शिक्षण मोफत असू द्या, ह्या सगळ्या योजना आपण केल्या. आणि मला विश्वास होता की महायुतीने अडीच वर्षात एवढी कामं केली की एवढी कामं आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच झाली नव्हती. आणि त्या कामाची पोचपावती गेल्या निव-, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीने आणि सगळ्यांनी दिली. कारण लोकसभेत फेक नरेटिव्ह पसरवून थोडा त्यांना विजय प्राप्त करता आला, परंतु त्यांना वाटलं लोकसभेत आम्ही फेक नरेटिव्ह केला, संविधान बदलणार, हे करणार, ते करणार, आरक्षण जाणार, तसंच विधानसभेत देखील होईल, म्हणून त्यांनी मंत्रिमंडळाचा वाटप पण केला होता आणि हॉटेल पण फाईव्ह स्टार बुक केली होती. परंतु या महाराष्ट्रातल्या लाडक्या मतदारांनी त्यांची बुकिंग रद्द करून टाकली.
आणि महायुतीचं सरकार आलंय, आता जबाबदारी आमची आणखी वाढलेली आहे. आम्ही टीम म्हणून काम करत असतो आणि शेवटी मुख्यमंत्री काय, उपमुख्यमंत्री काय, पण याच्यामध्ये एवढंच मी सांगतो, या सगळ्यापेक्षा माझ्या लाडक्या बहिणींचा हा लाडका भाऊ ही ओळख सगळ्यात मोठी आहे माझ्यासाठी. आणि मग महाराष्ट्रात कुठेही गेलो तरी सुद्धा लाडक्या बहिणी आवर्जून शुभेच्छा देतात, स्वागत करतात, याच्यापेक्षा मोठं काय. आणि म्हणून पदापेक्षा जे या राज्यामध्ये जे राज्यातल्या जनतेने प्रेम दिलं अडीच वर्षामध्ये, अडीच वर्षात दहा वर्षात कामं झाली नाही ती अडीच वर्षात झाली. आणि आता यापुढे देखील या महाराष्ट्र राज्याचा विकासाचा रथ असाच पुढे न्यायचा आहे आपल्याला. तुम्हाला एवढंच सांगतो, पात्र बहिणींचा कुठलाही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही. आणि त्यामुळे तुम्ही देवराम शेटले मान असा लँडस्लाईड मॅन्डेट या महाराष्ट्रातल्या जनतेने देशातल्या जनतेने दिलं, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. आणि बाकी तुमच्या मतदार वार्डामध्ये, मतदारसंघामध्ये विकासाची कामं खूप केली आणि यापुढे देखील जी कामं मैदान वगैरे जे आहेत ते सगळं आपण करू. शेवटी लोकांसाठी आपल्याला करायचं आहे, जनतेसाठी करायचं आहे. मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं हे पाहणारे लोक आम्ही आहोत. आणि म्हणून या ठिकाणी या राज्याचा सर्वांगीण विकास, जी जी जबाबदारी, कुठली जबाबदारी कमी मोठी छोटी नसते, पण त्या जबाबदारीचं भान ठेवून त्या पदाचा उपयोग सर्वसामान्य महाराष्ट्रातल्या जनतेला झाला पाहिजे हे लक्ष आम्ही डोळ्यासमोर ठेवलेलं आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये एवढा मोठा विजय प्राप्त झालेला आहे, त्यामध्ये तुमचा सगळ्या सिंहाचा वाटा आहे. आणि म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप मनापासून शुभेच्छा देतो. असंच प्रेम कायम ठेवा. पुढे आता आणखी महापालिकेच्या निवडणुका येतील आणि त्यावेळेस देखील तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद असेच आमच्या भोईर परिवाराच्या पाठीशी असू द्या आणि असंच काम यापुढे देखील तुमच्या माध्यमातून करत राहा. मी तुमच्या पाठीशी उभा आहे खंबीरपणे. त्यामुळे येणारा जो काही पुढचा काळ आहे याच्यामध्ये आपल्याला ठाण्यामध्ये, आज आपण ठाण्यात मेट्रो आणतोय, ठाण्यामध्ये रिंग रोड मेट्रो आणतोय, ठाण्यामध्ये वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी आपण कोस्टल हायवे करतोय, खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी आपण काम करतोय. आता प्रताप सरनाईक यांना मी परिवहन मंत्री बनवलेला आहे. ट्रॅफिक ठाण्याची त्यांना सांगितलंय, ठाण्याची ट्रॅफिक मला कमी करून पाहिजे, ट्रॅफिक वाहतूक कोंडी मुक्त ठाणे, आणि तेही कामाला लागलेले आहे. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठाण्यात आपण कामं करतोय, मोठ्या प्रमाणावर विकास करतोय. ठाणं बदलतंय, ठाणं बदलतंय आणि तुम्हाला आवर्जून मी सांगतो की मुंबई असेल, पुणे असेल, इतर शहरातले लोक, कलावंत असतील, साहित्यिक असतील, इतर लोक असतील, ठाण्यात येऊन राहू लागले, ते ठाणेकर झाले, कारण ठाणं त्यांना आवडतं. ठाण्यामध्ये आता असं काही नाही की काही मिळत नाही आणि म्हणून मोठमोठे विकास प्रकल्प आपण ठाण्यामध्ये केलेत. यापुढे देखील आणखी ठाण्याची जी गरज आहे ती देखील पूर्ण करण्याचं काम हा eknath shinde करेल, हा शब्द तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा लाडक्या बहिणींना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब म्हटल्याप्रमाणे आज लाडक्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून साहेबांची ओळख आहे. खरंच दोन ओळी साहेबांसाठी.
आमचा विकासाचा अजेंडा देखील आहे आणि म्हणून अडीच वर्षामध्ये जे मी मुख्यमंत्री असताना या राज्यामध्ये प्रकल्प आम्ही पुढे नेले, अनेक प्रकल्प महाविकास आघाडीने बंद पाडले होते ते आम्ही सुरू केले, ते कम पूर्ण केले, त्याचा लोकांना उपभोग आता घेता येतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, लाडका भाऊ, लाडका शेतकरी, हे सगळं जे आहे या सर्वच कल्याणकारी आणि लोकाभिमुख योजना ज्या आम्ही लोकांपर्यंत पोहोचवल्या त्याची पोचपावती लोकांनी निवडणुकीत आम्हाला दिली. आणि म्हणूनच महाराष्ट्रभरातून सर्व उबाठाचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, इतर महत्त्वाचे लोक असतील, इतरही पक्षातले जे लोक आहेत ते देखील या ठिकाणी एका विश्वासाने शिवसेनेमध्ये दाखल होत आहेत. कारण शिवसेना एक सर्व